आपण थेट जातोय पुण्यामध्ये. Manoj Jarange आता मराठा बांधवांसहित पुण्यामध्ये पोहोचले. धडक मोर्चा हा पुण्यामध्ये आता सध्या आहे आणि तिथलीच आपण ही दृश्य पाहतोय. आज जरांगेंचा हा मोर्चा लोणावळ्यामध्ये मुक्कामी असणार आहे आणि पुणे शहरामध्ये आता जरांगेंचं अशा प्रकारे भव्य दिव्य स्वागत मराठा बांधवांकडून केलंय. जरांगेंचा हा मोर्चा सव्वीस तारखेला मुंबईमध्ये धडकणार आहे आणि त्यासाठी लाखो मराठा बांधव मजल दरमजल करत अंतरवाली सराटीमधून आता पुण्यापर्यंत पोहोचलेले आहेत. तसंच राज्याच्या वेगवेगळ्या भागातून, वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून मराठा बांधव मुंबईकडे येण्यासाठी निघालेले आहेत. Manoj Jarange यांनी आवाहन केलेलं आहे मुंबईमध्ये थेट या आणि त्याचप्रमाणे त्यांची यात्रा, त्यांचा मोर्चा ज्या ज्या ठिकाणाहून जातोय तिथे मराठा बांधव त्यांच्या या मोर्चात सहभागी होताना दिसत आहेत. एक मोठा भव्य असा हार या ठिकाणी Manoj Jarange यांच्या स्वागतासाठी लावण्यात आलेला आहे. Manoj Jarange सध्या पुणे शहरामध्ये आलेले आहेत. त्यांच्या आंदोलनाचा आजचा पाचवा दिवस आहे आणि पुण्यामधल्या खराडीमधून आता लोणावळ्याकडे ते रवाना होणार आहेत आणि या मधल्या वेळात ते शहरात शहरी भागात आले. पिंपरी चिंचवड मार्गे मराठा आंदोलक आता लोणावळ्यामध्ये आज रात्रीपर्यंत दाखल होतील. रात्रीचा मुक्काम त्यांचा लोणावळा गावामध्ये असणार आहे. राज्य सरकारकडून मराठा आरक्षणावर कुठलाही तोडगा आतापर्यंत निघालेला नाहीये, त्यामुळे Manoj Jarange आपल्या मुंबईतल्या आंदोलनावर ठाम आहेत. तर ठिकठिकाणी मोठमोठाले हार Manoj Jarange यांच्या स्वागतासाठी लावलेले आहेत. आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड या संपूर्ण घडामोडींवर पुण्यामधल्या लक्ष ठेवून आहेत. आपण त्यांच्याकडून आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. सागर, लाखो मराठा बांधव या ठिकाणी मोर्चामध्ये सहभागी झालेले दिसत आहेत. जल्लोषात स्वागत होतंय, काय नेमके सगळं वातावरण आहे?
नक्कीच Manoj Jarange पाटलांचं खराडी बायपासला आगमन झालेलं आहे. म्हणजे पुणे शहराच्या वेशीमध्ये आता ते पुणे शहरात दाखल झालेले आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मोठ्या प्रमाणावरती मराठा बांधवांची गर्दी जी आहे ती रस्त्यावरती आपल्याला पाहायला मिळते आहे. जागोजागी त्यांचं स्वागत जे आहे महिला औक्षण करतायत, मोठे मोठे हार त्यांच्या स्वागतासाठी आहेत. फटाक्यांची आतिषबाजी सध्या खराडी बायपास चौकात सध्या सुरू असताना पाहायला मिळते. आणि दहा पाच ते सहा किलोमीटरच्या रांगा ज्या आहेत त्या गाड्यांच्या आणि मराठा बांधवांच्या आपल्याला पाहायला मिळतात. रस्ते जे आहेत ते पूर्ण बंद केलेले आहेत आणि लाखोच्या संख्येने जनसमुदाय जो आहे तो जरांगे पाटलांबरोबर मुंबईच्या दिशेने आगेकूच करताना पाहायला मिळतोय. त्यामुळं ठाम जे आहे जरांगे पाटील आपल्या मागण्यांवरती ठाम असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता सरकार काय भूमिका घेत आहे हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कारण की लोणावळ्याच्या जसं जसं लोणावळा किंवा जसं जसं पूर्ण हे होईल तसं आपल्याला समजेल की सातारा असेल, सांगली असेल, या ठिकाणचे मराठा बांधव जे आहेत तेही यामध्ये सहभागी होतील.
हम्म. होय.
म्हणजे मुंबईच्या दिशेने मोठ्या संख्येने लोक या मोर्चामध्ये सहभागी होतील.
हम्म.
पुण्यामध्ये अजून एंट्री व्हायची आहे, तो एवढी मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळते.
खरंय.
त्यामुळं सरकारची भूमिकाकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं दिसतंय आपल्याला.
ठीक, सागर, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. वेळोवेळी आपल्याकडून या संदर्भातले अपडेट्स जाणून घेत राहू. सध्या पुण्याच्या वेशीवर आहेत Manoj Jarange आणि भव्य दिव्य असं स्वागत मराठा बांधवांकडून Manoj Jarange होत आहे. आरक्षणासाठी Manoj Jarange ही लढाई सुरू आहे आणि मुंबईमध्ये Manoj Jarange येणार आहेत, त्याआधी आज रात्री लोणावळ्यामध्ये मुक्काम असणार आहे. तेव्हा Manoj Jarange यांच्याशी काही वेळापूर्वी बातचीत केली आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांनी.